हाय, हे बघा झाडावरती ना, हे बघा किती मोठे मोठे टमाटर लागलेत. हे झाडावर ठेवले ना तर लवकर पिकणार नाही आणि तांबटर आहेत ना म्हणून सारखे माकडं इकडे फिरतात आहेत, म्हणूनसाठी ना मी काढते आणि मग काढल्यावर 2-3 दिवसांनी पिकतील. हे बघा काय मजा येते काढायला. हे बघा किती मोठे मोठे आहेत बघा. हे बघा हे छोटे आहेत ना ते सुद्धा पिकणार. आता हे काढून ठेवते मी सर्व. हे बघा या दुसऱ्या झाडावरती पण आलेत. हे बघा मी आहे ना मित्रांनो, हे बघा या टपामध्ये मी सगळी झाडं रुजवलेत बघा. हे टप म्हणजे कॅन आहेत, ह्या कॅनांमध्ये मी झाडं रुजवलेत बघा. सर्व लाईनीत मी कॅन ठेवलेत आणि कॅनांमध्ये मी झाडं रुजवलेत आणि त्याचा मला फायदा होतोय बघा. मी टाकून नाही दिले ते भंगारमध्ये. हे बघा छोटे आहेत ते ठेवून देते. हे बघा किती सारे निघाले आहे ना. आता मी काढते चवलीची भाजी. हे बघा चवलीच्या शेंगा पण ना चांगल्या सुकल्या, त्याच्यात दाणे पूर्ण तयार झालेत. आता मी काढते ह्या. हे बघा आई कटकन आवाज पण येतो. हे बघा किती झाल्यात. अजून दुसरीकडे पण आहे, त्या पण दाखवते. हे बघा या जाड्या जाड्या आहेत ना, या पण मी काढते, या पण सुकतील. हे बघा इथे पण किती सारे आले आहेत बघा. हे बघा मस्त आहे बघा, एकदम ताजी ताजी फ्रेश भाजी. आता याचे दाणे काढायचे आणि जर ओल्या शेंगा आहेत ना, ही बघा ही जराशी ओली आहे, हिला जराशी सुकवली ना उद्या परवा लगेच सुकणार ती. दाणे काढायचे, एक वांग बटाटा टाकायचं, मस्त ताजी ताजी फ्रेश भाजी आपल्या अंगणातली. हे बघा किती सारी मी काढते. हे बघा खूप मजा येते हा काढायला, आपली स्वतः रुजवलेली भाजी खरंच. हे बघा ना त्या दिवशी मी काढली थोडीशी वांगी, आता एक वांग आहे याच्यावर, तो पण मी काढते. हा बघा मस्त. आणि आता ना हे सर्व ना मी वरचं वांग्याचे सगळे ना शेंडे ना कापून टाकणार, म्हणजे त्याला नवीन पालवी फुटेल आणि मग फुलं येतील, वांगी येतील छान. आता मी काढते थोडीशी पालाभाजी. हे बघा काय मस्त ताजी ताजी पालाभाजी मस्त आली आहे बघा. खूप मजा वाटते हो भाजी काढायला, स्वतःने रुजवलेली. हे बघा काय हिरवी हिरवी गार आहे ना, विकत आणायची गरज नाही भाजीपाला काय सुद्धा. हे बघा हे बघा मित्रांनो, माझी मोठी शेती नाही आहे, पण माझ्या अंगणामध्ये ही परसवामध्ये ज्या साईडला थोडीशी जागा ठेवली आहे मी, म्हणजे गार्डनसारखं करण्यासाठी, मग त्यातनं मी भाजीपाला रुजवतेच रुजवते. हे बघा, आपल्याला किती लागणार आहे भाजी, होय की नाही? मी असं कटरच्या मदतीने कापून घेते, अशी मोडत नाही मी. मोडल्याच्या नंतर मग त्याची साल निघते. हे बघा केवढी झाली बघा भाजी, ही बघा, है ना, बस झाली आम्हाला दोघांना. आता सर्व नाही मी काढणार, एवढीच काढणार मी. हे बघा एवढी मोठी एक जुडी काढली, म्हणजे याच्या दोन जुड्या होतील. हे बघा एवढी मी भाजी काढली, आम्हाला दोघांना बस झालं ही. आणि हे बघा हे केवढी काढल्यात शेंगा बघा, हे बघा. आता याचे दाणे पण किती सारे निघतील. हे बघा किती भाजी काढली बघा. हे जर मी नसतं काढली ना तर कुठे आपण समजा बाहेर कुठे पाठीमागे गेलो पाणी वगैरे मारायला, तर हे माकड सर्व खाऊन टाकणार हो. कधी हलूच गपचूप येतात, समजत सुद्धा नाही, म्हणून मी हे काढून टाकलं. बघा टमाटर पण कसली मोठी मोठी आहेत बघा. हे बघा काय छान एकदम मस्त. कसे वाटले video? आवडले तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे video कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण अशी आपल्या आजूबाजूला जागा असेल तर भाजी रुजवा मित्रांनो, छान आहे ती, बिना केमिकलची, आपल्या एकदम शुद्ध आणि एकदम ताजी भाजी. कसं वाटलं, मस्त की नाही? चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.